लाईव्ह मध्ये बोला. नवीन असाल सबस्क्राईब करा. चलो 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 चलो, जल्दी जल्दी.
यहाँ पे नॉक है, दो नॉक है, जा.
चला बोला पटापट.
सामने स्मोक कैसा लगा? वही ना, वहाँ पे दो नॉक है.
चला पटापट या लाईव्ह मध्ये. जेवण झालं का सर्वांचं? कशी आहे तब्येत सर्वांची? बोला. चला पटापट लाईव्ह मध्ये या. जेवण वगैरे झालं का? बोला बोला बोला. सर्वजण पटापट लाईव्ह मध्ये या. चला पटापट या लाईव्ह मध्ये. झालं का जेवण सर्वांचं? कशी आहे तब्येत? थंडी काय म्हणते तुमच्याकडे? आमच्याकडे खूप थंडी आहे. तुमच्याकडे थंडी खूप आहे का कमी आहे? हा चला बोला, पटापट बोला. हाय, कैसे है सब? चलो जल्दी जल्दी बोलो, कमेंट करो, लिखो, सवाल करो, सवाल करो प्लीज. चलो जल्दी जल्दी. कमेंट बॉक्स में लिखिए सवाल.
सविता हाय. हाय हाय दादा ताई कोण आहे? सविता ताई बोला. झालं का जेवण? सविता ताई बोला. झालं का जेवण सविता ताई? बोला, गावचं नाव सांगा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. सविता ताई, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या प्लीज. पटापट कमेंट करा, बोला, गावचं नाव सांगा. बकवास लोक आत रे हल्ला हल्ला करतात. कुठून आहात? <clears throat> आम्ही अकोला जिल्हा. तुमच्या गावचं नाव सांगा प्लीज. तुम्ही कोण्या जिल्ह्यामधून आहेत? आम्ही अकोला जिल्ह्यामधून आहे ताई. तुमच्या गावचं नाव सांगा प्लीज आणि लाईक करा. चला पटापट कमेंट करा. चला पटापट येऊ द्या कमेंट. धाराशिव जिल्हा आहे आमचा. हो का? अरे वा, छान छान छान. धाराशिव जिल्हा छान. आम्ही अकोला जिल्ह्यामध्ये राहतो, अमरावती साईड, अकोला जिल्हा. अमरावती साईड, अकोला जिल्हा. अकोला जिल्हा, तालुका अकोला. चला पटापट बोला सर्वजण, लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. लाईट केलं बंद? हां, चला बोला.
हा, बोल बोल.
काय?
काय हसली तर काय?
<laughs> अंजलीचं लेकरू खरंच ऐकायला गेलं तर.
अंजलीचं लेकरू.
हं? हा, बोला. चला पटापट बोला.
जाऊ का?
तेवढं खराब नशीब नाही माझं. अंजलीचं लेकरू.
अशी बस नाही.
कसं?
अशी अशी.
होतून पाठीमागं म्हणून नाही अशी बसली.
मी कधी अशी बसली?
मग कशी बसली?
अशी बस.
थंड असते असं.
हा,
लय बेकार काम असते हे. थंड हात
<laughs>
दोघांनी थंड होती.
धुवा नाही मग. कोल्ड कोल्ड कपड्यानं.
गोटे.
गोल्ड कोल्ड कोल्ड कपड्यानं पुसून काढा.
पाणी वाजते.
असं पण गरम पाणी केलं अंगाच्या तर अजून काढा.
बंद करा यार, बंद कर.
चला बोला पटापट.
भिक्षांदेही.
चला प्लीज पटापट, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बोला, कमेंट करत राहा. गावचं नाव सांगा, जेवण झालं का सांगा प्लीज. बोला, कसे आहात, तब्येत कशी आहे, बोला पटापट. मग इथून उठले तिकडे गेले हो एका कोपऱ्यात.
हो, हे पाहिलं.
भिक्षांदेही.
हां बोला बोला बोला. म्हणून तुम्ही लाईव्ह घेत नाही, मग लोक असे त्रास देतात.
पटकन उतरो.
पटकन येत नाहीत लाईव्ह मध्ये, आले की बोलत नाहीत ना, काही नाही. Not bad.
Computer.
आमचा आवाज जाते का?
अरे राम.
हरे राम हरे
पेपरचा टायमिंग काय?
काय?
2 ते 5.
वा, पेपर टायमिंग बराबर आहे ना. अभ्यास करायला टाईम दिला ना त्यांनी तुम्हाला 2 ते 5. 2 वाजे लोक, 1 वाजे लोक अभ्यास करू शकता, 10 वाजे लोक झोपू शकता. पहिला पेपर कोणता आहे?
आमचं कम्प्युटरच्या पेपरचं नावच नाही दिलं.
पहिला पेपर कोणता आहे?
HRM.
HRM कम्प्युटरचा पेपर नाही.
नावच नाही दिलं मला टाइम टेबलवर.
विचारायचं करायचं. हां चला बोला प्लीज, पटापट बोला. सविता ताई कुठं आहात तुम्ही? लाईव्हमध्ये आहात की गेल्या? प्लीज पटापट कमेंट करा, बोलत राहा. जेवण वगैरे झालं का सांगा सर्वांचं प्लीज. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करत राहा, बोलत राहा.
आगे खतरा है, आगे खतरा है, आगे खतरा है.
चला लिहा लिहा, कमेंटमध्ये लिहा पटापट.
प्लीज कमेंट करा, गावचं नाव सांगा, जेवण झालं का सांगा. प्लीज बोलत राहा, सपोर्ट करत राहा प्लीज. महाराष्ट्रात राहतो आपण आणि महाराष्ट्राची रीत आहे की प्रत्येकाने प्रत्येकाला सपोर्ट करायला पाहिजे. तर त्याच रीतीप्रमाणे तुम्ही सुद्धा सपोर्ट करत राहा आम्हाला आणि बोला, कमेंट करा. चला बोला पटापट.
या घरात बंद आहेत का दादा घरात? बंद उतरला सध्या एक.
चला पटापट कमेंट करा हो. कोण आहे तो गायब झाले का काय कमेंट बॉक्समधून?
अरे समोर गेला का?
चलो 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 चलो, जल्दी जल्दी बोलो. अगर आप नए हैं तो सब्सक्राइब कर लो. काहीच नाही कोणी नाही राहिलं. जाऊ दे, मी बंद करतो लाईव्ह आता. चला तर मग बाय, सी यू. तुम्ही लोक पटकन कमेंट करत नाही, पटापट बोलत नाही, त्यामुळे मला कंटाळा आला आता आणि माझे डोळे लागत आहे तुमची कमेंटची वाट बघून बघून. तर मी जाते आणि डोळे लावून घेते. चला तर मग बाय, सी यू. भेटू आपण उद्या.